या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. ठाण्यातील भातसा नदीकाठी कपडे धुण्यासाठी गेलेल्या माय लेकांसह भाचीचाही पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आंघोळीसाठी पाण्यात उतरलेला मुलगा बुडत असल्याचं पाहून त्याच्या आईनं पाण्यात उडी मारली, मात्र दोघेही बुडू लागल्यानं त्यांना वाचवण्यासाठी भाचीनेही पाण्यात उडी मारली. तिघांनाही पोहता येत नसल्यानं त्यांचा पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. लक्ष्मी दत्तात्रय पाटील वयवर्षे पन्नास, त्यांचा मुलगा धीरज दत्तात्रय पाटील वयवर्षे सतरा आणि भाची वनिता शेळके वयवर्षे तेहतीस अशी मृतांची नावं आहेत. लक्ष्मी आणि वनिता कपडे धुत असताना धीरज आंघोळीसाठी पाण्यात उतरला, मात्र खोलीचा अंदाज न आल्यानं तो पाण्यात बुडू लागला आणि त्याला वाचवण्यासाठी लक्ष्मी यांनी पाण्यात उडी मारली आणि दोघेही पाण्यात बुडत असल्याचं पाहताना भाचीनं सुद्धा वाचवण्यासाठी उडी मारली, मात्र तिघांचाही यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ही माहिती मिळताच शहापूर पोलीस आणि रेस्क्यू टीमनं घटनास्थळी दाखल होऊन मायलेकांसह तिघांचे मृतदेह पाण्याबाहेर काढले. तिघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे पाठवण्यात आले. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तरुणानं आपल्या गर्लफ्रेंडची हत्या करून तिचा मृतदेह गोणीत भरून नदीमध्ये फेकून दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी नाशिक मोखाडा जव्हार मार्गावरील वाघ नदीच्या पुलाखाली पंचवीस वर्षीय एका तरुणीचा मृतदेह एका गोणीत आढळून आला होता. गुन्हेगारांनी कुठलाही ठोस पुरावा मागे सोडला नव्हता. फक्त गोणीवर एस एम अठ्ठावीस असं ब्ल्यू रंगाच्या शाईनं लिहिलं होतं. पोलिसांनी या हत्याकांड प्रकरणाचा याचवरून छडा लावला. गुजरातच्या सिल्वासा येथून स्थानिक गुन्हे शाखेनं मोखाडा पोलिसांच्या मदतीनं हत्या करण्यात आलेल्या तरुणीच्या बॉयफ्रेंडसह दोन आरोपींना ताब्यात घेतलाय. नद्यांचं प्रदूषण हा मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी चर्चेत आणलेला मुद्दा आहे. त्यावर नाशिकच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलन सुरू केलंय. गोदावरी प्रदूषणाविरोधात महापालिकेला जोरदार इशारा सुद्धा देण्यात आलाय. मनसेचे प्रदेश सचिव दिगंबर पाटील यांच्या नेतृत्वाखाली गोदावरी रामकुंडात आंदोलन करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी रामकुंडात उड्या घेत महापालिका आणि शासनाचा जोरदार निषेध केला. महापालिकेनं याबाबत तातडीनं पावले उचलावीत, अन्यथा आंदोलन तीव्र स्वरूपाने करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
मुंबईतील सव्वीस अकरा हल्ल्याचा मास्टर माइंड समजला जाणारा तहव्वूर राणाला लवकरच भारतात आणलं जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सुरुवातीच्या काळामध्ये त्याला दिल्लीतील एस I कोठडीमध्ये ठेवलं जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर त्याला मुंबईला आणून खटला चालवला जाऊ शकतो. आज रात्री उशिरा किंवा मग उद्या पहाटे मुंबईत तो दाखल होण्याची शक्यता आहे. तहव्वूर राणासाठी मुंबई आणि दिल्लीत दोन कारागृहात कोठडी तयार केली जात असल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. नाशिकमधील सप्तशृंगी गडावर भाविकांच्या प्रचंड गर्दीमुळे चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाल्याची माहिती मिळाली आहे. चैत्र उत्सवानिमित्त सप्तशृंगी गडावर देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी उसळली होती. गर्दीचं नियोजन चुकलं आणि त्यामुळे पहिल्या पायरीजवळ चेंगराचेंगरीची परिस्थिती उद्भवली. या दरम्यान गर्दी सांभाळण्यासाठी प्रशासन आणि पोलिसांची मोठी तारांबळ उडाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. चैत्र उत्सवानिमित्त सप्तशृंगी गडावर देवीच्या दर्शनासाठी बुधवारी अगदी रात्रीपासूनच भाविकांची मोठी गर्दी उसळली आणि अचानक गर्दी वाढल्यानं पहिल्या पायरीजवळ चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली. या गर्दीमुळे पोलीस, आपत्ती व्यवस्थापन आणि मंदिर प्रशासनाची चांगलीच धावपळ झाली. चेंगराचेंगरीचे काही व्हिडिओ सुद्धा समोर आले, ज्यामध्ये भाविकांची मोठी गर्दी दिसत आहे. कशा प्रकारे गर्दीमध्ये भाविकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. मंदिर प्रशासनाचा हा नियोजन शून्य कारभार पाहून भाविकांमुळे यामुळे संतापाची लाट उसळली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.